राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन, आता बातमीपत्र विस्ताराने. खासदार विजय दर्डा आणि राज्याचे माजी शिक्षण मंत्री राजेंद्र दर्डा यांच्या यवतमाळ येथील शैक्षणिक संस्थेने केलेले अतिक्रमण नियमित करण्यासाठी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी शासकीय अधिकारांचा पूर्णपणे वापर केल्याचे ताशेरे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने ओढले आहेत. या प्रकरणाच्या चौकशीसाठी 1 महिन्यात उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची नेमणूक करून 4 महिन्यात अहवाल सादर करण्याचे आदेश सरकारला दिले आहेत. यवतमाळ येथील 200 भूखंडधारकांच्या हक्कावर गदा आणून तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी दर्डा कुटुंबियांच्या संस्थेला बालवाडी आणि मोकळी जागा देऊन टाकली. या 200 भूखंडधारकांनी आपल्या आयुष्यभराच्या कमाईने ते भूखंड घेतले होते. माहिती अधिकार कार्यकर्ते दिगंबर पाचगाडे यांनी यवतमाळच्या दर्डानगर सोसायटीतील मोकळ्या जागेवर जवाहरलाल दर्डा शिक्षण सोसायटीने कब्जा केल्याची तक्रार या जिल्ह्यातील वडगाव येथील पोलीस ठाण्यात केली होती. मोकळ्या जागेवर शाळेची मोठी इमारत आणि संरक्षण भिंत बांधण्यात आली आहे. चव्हाण आणि दर्डा यांनी FIR रद्द करण्यासाठी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. अर्जदारांमुळे तपासाला विलंब झाल्याने निवाड्याला स्थगिती देण्याची आणि सर्वोच्च न्यायालयात जाण्याची विनंती उच्च न्यायालयाने फेटाळली. या अर्जदारांमध्ये अशोक चव्हाण, राजेंद्र दर्डा आणि परिवारातील सदस्य देवेंद्र दर्डा, ऋषी दर्डा, किशोर दर्डा तसेच प्रकाश चोपडा, कीर्ती गांधी, विलास देशपांडे यांचा समावेश आहे. न्यायालयाचे 8ही अर्जदारांचे फौजदारी अर्ज फेटाळून लावले. त्यात तथ्य नसल्याचे नमूद करून त्यांच्यावर प्रत्येकी 2500 रुपयाचा दंड ठोठावला. यवतमाळच्या जिल्हाधिकारी कार्यालयात 4 आठवड्यात दंडाची रक्कम जमा करायची आहे. आधीच सुविधेपासून वंचित असलेल्या मध्यमवर्गीय भूखंडधारकांच्या खासगी आवारातील अनधिकृत बांधकाम नियमित करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी शासकीय अधिकारांचा पूर्ण वापर केला. राजेंद्र दर्डा आणि विजय दर्डा यांच्याशी असलेल्या संबंधामुळे त्यांनी असे केले. हा प्रकार म्हणजे काही विशिष्ट लोकांनाच सत्तेचा भाग देण्यासारखे आहे, असे न्यायालयाने नमूद केले आहे. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सिंधुदुर्गमध्ये सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं भूमिपूजन करण्यात आलं. कोकण रेल्वे पश्चिम महाराष्ट्राला जोडण्यासाठी सुरुवात करणार आहे.
तसेच कोकण रेल्वेचे लवकरच विद्युतीकरण होणार आहे, असंही रेल्वे मंत्री सुरेश प्रभू म्हणाले. तर कोकणातील दिघी आणि जयगड बंदर रेल्वेने जोडणार असल्याची घोषणाही याप्रसंगी सुरेश प्रभू यांनी केली आहे. या भूमिपूजन सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित होते. त्यांनीही विजयदुर्ग पोर्टचा विकास करणार तसेच मुंबई गोवा महामार्ग भूधारकांना देशातील सर्वात जास्त मोबदला देणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. मागील सरकारने केवळ घोषणा केल्या होत्या, आम्ही त्या घोषणा पूर्ण करण्याचे काम करत आहोत, असं म्हणत फडणवीस यांनी काँग्रेस राष्ट्रवादीवर निशाणा साधला. सी वर्ल्ड प्रकल्पासाठी लवकरच भूमी अधिग्रहण सुरू करण्यात येणार आहे. तसेच कोकणात प्रोसेसिंग युनिटही लवकरच सुरू करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. कृषी जागृती सप्ताहात जिल्ह्यातील 100% सर्वच गावात कृषीविषयक विविध योजना पोहोचविण्यासाठी प्रयत्न करा, असे निर्देश जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांनी दिले आहेत. कृषी विभागाच्या विविध योजनांचा आढावा श्री काकाणी यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी सायंकाळी झालेल्या बैठकीत घेण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. बैठकीत बुधवार ते मंगळवार 7 जुलै दरम्यान साजरा करण्यात येणाऱ्या कृषी जागृती सप्ताहाचे तपशीलवार नियोजनाचे निर्देश देण्यात आले. या बैठकीस जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तुकाराम मोटे, जिल्हा वनसंरक्षण सुजल डोडल, पशुसंवर्धन सहाय्यक आयुक्त डॉक्टर गोहत्रे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बालाजी शिंदे, अग्रणी बँकेचे व्यवस्थापक UB Waghmare यांच्यासह जिल्हा मध्यवर्ती बँक, लघु पाटबंधारे विभाग, पाणी पुरवठा विभाग, रेशीम, मत्स्य, दूध तसेच कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्र, पीक विमा योजना कंपनीचे अधिकारी, प्रतिनिधी यांचीही उपस्थिती होती. बैठकीत कृषी विभागाच्या हवामान आधारित पीक विमा योजना, राष्ट्रीय पीक विमा योजना, कृषी सांख्यिकी, सूक्ष्म सिंचन, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान, एकात्मिक पाणलोट समिती, कोरडवाहू शाश्वत शेती अभियान, कृषी अभियांत्रिकीकरण समिती, जिल्हा फलोत्पादन अभियान, आदर्श गाव प्रकल्प, महात्मा ज्योतिबा फुले जल व भूसंधारण अभियान या विषयाचाही आढावा घेण्यात आला. बुधवारी होणाऱ्या कृषी दिनाबाबतही सूचना करण्यात आला. या दिवशी सुरू होणाऱ्या कृषी जागृती सप्ताहाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी श्री काकाणी म्हणाले की, या सप्ताहात जिल्ह्यातील सर्वच गावांमध्ये कृषीविषयक शासनाच्या योजना तसेच या विभागाशी संलग्न अन्य विभागांच्या योजना लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करा. शिवार फेरी तसेच प्रयोगशील आणि यशस्वी प्रयोग केलेल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये भेटी आयोजित करा. शेती गटांच्या बैठका घेण्यात याव्यात. कृषी क्षेत्रातील तज्ज्ञासह वरिष्ठ शास्त्रज्ञ, लोकप्रतिनिधींनाही या कार्यक्रमात आवर्जून सहभागी करून घ्यावे. कृषी सप्ताहाच्या या कार्यक्रमाचे तालुका कृषी अधिकाऱ्यांनी कृषी सहाय्यकांशी गावस्तरीय समन्वय ठेवून नियोजन करावे. याबाबत कार्यक्रम अंमलबजावणीचा अहवाल तालुका स्तरावर सुनियोजितपणे एकत्र केला जावा, अशाही सूचना देण्यात आल्या. बैठकीत जिल्हाधिकारी श्री काकाणी यांनी पीक विमा योजनेबाबत आढावा घेतला. जिल्ह्यातील बँकांमध्ये पीक विमापोटी जमा करण्यात आलेल्या 74 कोटी 44 लाख रुपयाचे वितरण वेळेत करावे, अशा सूचना त्यांनी दिल्या.
बँकांनी त्याबाबत संबंधित शेतकऱ्यांना सुलभपणे सेवा द्यावी, असेही त्यांनी सुचवले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. देशात सध्या खाद्यतेलाच्या विक्रमी आयातीमुळे सोयाबीनसह इतर तेलबियांच्या बाजारभावावर दबाव राहण्याचा अंदाज आहे. मलेशिया आणि इंडोनेशियाने पाम तेलावरही निर्यात शुल्क हटविल्यामुळे भारतात आयात वाढली आहे. वाढती तेल आयात, चांगला पाऊस, सोयाबीन आणि तिळांचा पेरा वाढत असल्यामुळे खाद्यतेल बाजारात किमतीवर दबाव राहण्याची शक्यता आहे. भारत आणि अमेरिकेत सोयाबीन उत्पादनात यंदा वाढ होण्याचा अंदाज असून त्यामुळे भारतात खाद्यतेलाच्या किमती 10% उतरू शकतात, असे अभ्यासकांचे म्हणणे आहे. भारतात खाद्यतेलाच्या एकूण आयातीत पाम तेलाचा वाटा 65% आहे. पॅराडाईट कमोडिटीचे मुख्याधिकारी श्री वीरेन वकील म्हणाले की मलेशिया, इंडोनेशियात पामचे उत्पादन वाढले आहे, त्यामुळे पुढील काही दिवसात पाम तेलाच्या किमती घटू शकतात. सध्या देशातील वायदे बाजारात पाम तेलाच्या किमती 450 रुपये 10 किलो आहेत. सध्या कच्च्या वनस्पती तेलाच्या आयातीवर 7.5% आणि रिफाईंड तेलावर 15% आयात कर भरावा लागतो. देशाला 190 लाख टन खाद्यतेलाची गरज असते. ही गरज भागवण्यासाठी 60% खाद्यतेल आयात करावे लागते. JNNURM योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडे शिल्लक असलेले 38 कोटी व शहर विकासासाठी अतिरिक्त खर्च केलेले 16 कोटी असे 54 कोटी तातडीने द्यावे, अशी मागणी महापौर शैलजा स्वामी यांनी शहरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांच्याकडे केली आहे. दिल्ली येथील स्मार्ट सिटी कार्यशाळेसाठी गेलेल्या महापौर स्वामी यांनी केंद्रीय शहर विकास मंत्र्यांना भेटून शहराच्या विकासासाठी हा निधी देण्यासाठी साकडे घातले. शहरातील विविध विकासाची कामे JNNURM, BSUP व नगरोत्थान योजनेतून हाती घेण्यात आले. JNNURM योजनेत मनपाचा 10% तर नगरोत्थान योजनेत 50% सहभाग आहे. JNNURM योजनेतील वाटा भरण्यासाठी मनपाने यापूर्वी 100 कोटीचे कर्ज घेतले असून त्याची परतफेड म्हणून दरवर्षी अंदाजे 21 कोटी द्यावे लागतात. नगरोत्थान योजनेअंतर्गत शहरातील 100 कोटीचे 36 नवीन रस्ते व तरोडा येथे 11 कोटीची नवीन पाणीपुरवठा योजना राबविण्यात येत आहे. या कामासाठी मनपाला 55 कोटीचे कर्ज घ्यावे लागणार आहे.
तसेच BSUP योजनेअंतर्गत मनपाला 2% सहभाग द्यावा लागणार आहे. आतापर्यंत प्राप्त निधीप्रमाणे 14 कोटी 53 लाख रुपये मनपाचा सहभाग भरणा करणे आवश्यक आहे. विविध योजनांसाठी भरावयाचा मनपाच्या सहभागाची रक्कम उभारणीसाठी मनपाचे महसुली उत्पन्न कमी पडत असल्याने मनपाला विविध स्वरूपाची कर्ज उभारणी करावी लागत आहे. PMDO या संस्थेकडून 21 कोटी 39 लाख कर्ज प्राप्त होणे बाकी असून कर्ज परतफेडीसाठी प्रतिमहा व्याजापोटी 82 लाख तर त्रैमासिक 2 कोटी 56 लाख रुपये याप्रमाणे कर्ज परतफेड करण्यात येत आहे. निवडणूक आयोगाकडून राष्ट्रीय मतदार याद्या शुद्धीकरण व प्रमाणीकरण कार्यक्रम राबविण्यात येत असून रविवार म्हणजेच आज विशेष मोहीम राबविण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा निवडणूक कार्यालयाने दिली आहे. मतदारांची मतदार ओळखपत्रातील माहिती व आधार कार्डमधील माहिती यांची सांगड घालणे, मतदार यादीतील दुबार, मृत तसेच स्थलांतरित मतदारांची नावे वगळणे, छायाचित्र मतदार ओळखपत्रातील चुका दुरुस्त करून प्रमाणित मतदार याद्या तयार करणे असा या विशेष मोहिमेचा उद्देश आहे. आज प्रत्येक मतदान केंद्रावर मतदान केंद्रस्तरीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत. सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 पर्यंत मतदारांना विहित नमुन्यातील अर्जाद्वारे मतदार यादीमधील माहिती अद्ययावत करण्यासाठी मदत करण्यात येणार आहे. त्यामध्ये नमुना 7 द्वारे मतदार यादीतील नाव वगळण्यासाठी, नमुना 8 द्वारे मतदार यादीतील तपशील बदल करण्यासाठी, नमुना 8 अ द्वारे विधानसभा मतदारसंघांतर्गत पत्ता बदल करण्याची माहिती भरून घेण्यात येणार आहे. ही मोहीम मतदान केंद्राशिवाय जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालय येथेही सुरू राहणार आहे. यासाठी मतदारांनी मतदार यादीतील आपल्या नावाची खात्री करावी. मतदार यादीतून वगळलेल्या किंवा वगळण्यासाठी प्रस्तावित असलेल्या नावांची यादी मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, असे आवाहन जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांनी केले आहे. तसेच एकापेक्षा अधिक ठिकाणी किंवा अधिक वेळा मतदार यादीत नावाची नोंद करणे हे लोकप्रतिनिधित्व कायदा 1950च्या कलम 17, 18 व 31 अन्वये अयोग्य व बेकायदेशीर आहे. त्यामुळे मतदार यादीतील दुबार, स्थलांतरित व मृतांच्या नावाची वगळणी करण्यासाठी त्यांनी स्वतःहून वा कुटुंबियातर्फे अर्ज दाखल करावेत, असेही आवाहन जिल्हा निवडणूक आयोगाने केले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. माहूर नगरपंचायतच्या 5 जागेसाठी 4 ऑगस्ट रोजी पोटनिवडणूक. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कार्यक्षेत्रातील क्रीडा संचालकांची 30 जूनला बैठक. नियम मोडले नाही त्यामुळे राजीनामा देणार नाही, पंकजा मुंडे. कांद्याच्या किमान निर्यात दरात वाढ. धर्माबाद येथे ओसाड पडलेल्या 62 हेक्टर जमिनीवर वनविभागाने 1.25 लाख झाडे लावून नंदनवन केले. 30 जून रोजी नांदेड जिल्ह्यात शिष्यवृत्तीबाबत कार्यशाळा.
आजचे वाढदिवस: भोला महापत्र, पूर्वा भरकडे, राजवीर हटनमने, अभय चालिकवार, मोहन रसवे, महेश कुमार लोया, प्रभाकर लखपत्रेवार, बाटू सावंत, निलेश गायकर, आशिष करारे पाटील, सुभाष झिंजळ, त्रिशा सोळंके, राजवीर टनमने, मंगेश देसाई, DS Kulkarni, Shripad Joshi, Gangadhar Pantawane या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचे सुविचार: लोकांचे तुमच्याबद्दल काय मत आहे यापेक्षा तुमचे स्वतःबद्दल काय मत आहे हे महत्वाचे. रमेश तालिमकर, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार
लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.